तुमच्या चॅनलचं आणि बडे सर तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण आमचा प्रश्न घ्यायलाच महाराष्ट्रात कोण तयार नाही आहे. आणि एखाद्याने शिक्षकांना आत्महत्या करावी आणि मग हा प्रश्न पुढे यावा, अशा अनेक आत्महत्या झाल्या, जवळजवळ सव्वाशेपेक्षा जास्त आत्महत्या झाल्या, तरी शासनाला कोणत्याही प्रकारची जाग आलेली नाही. म्हणजे आमच्या नशिबात असं आहे की आई जीव देत नाही आणि बाप भीक मागू देत नाही. म्हणजे मायबाप कोण आहे? आमचं शासन आहे.
हम्म.
आणि ज्या वेळेला ह्या शाळा काढल्या, ह्या शाळा कोणाच्या आहेत? सगळ्या धनदांडग्या मोठ्या लोकांच्या आहेत, जे आज ह्या सत्तेमध्ये कार्यरत असणारे पंच्याहत्तर टक्के लोक आहेत.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये काम करणारे जे विनाअनुदानित शाळेमध्ये काम करणारे जे लोक आहेत ते सर्वसामान्य कुटुंबातील आहेत. ज्या ठिकाणी शिकल्यानंतर कुठे जर शिक्षकाची नोकरी मिळते आणि नोकरी मिळाल्यानंतर त्यांना अनुदान मिळतं, हा एक मनात ध्यास ठेवून लोक त्या ठिकाणी लागतात. परंतु प्रत्यक्षात मात्र त्या ठिकाणी वेगळं पाहायला मिळालं ज्यावेळी शासनाची धोरणं बदलली गेली. मग ही धोरणं ठरवणारे कोण आहेत? शासन करते.
हम्म.
जर तुम्ही एखादं मूल जन्माला घातलं तर त्याला पोसायचं, पालन पोसायची जबाबदारी ही शासनाची आहे. मग त्या जबाबदारीपासून हे बाजूला का पळतात?
हम्म.
जर ही शाळा जर त्यांनी काढली असतील तर शिक्षकांना पगार दिला पाहिजे. आम्ही निर-, निम सरकारीमध्ये आम्ही शिक्षक मोडतो.
How does one become born? हम्म.
रिटायर झाल्यानंतर आम्हाला पगार देखील म्हणजे पेन्शन देखील नाही.
हम्म.
आणि आताच आम्ही रिटायर झालो तर आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होणार कसा?
हम्म.
जर शासनानं अनेक आंदोलनं केली, त्यावेळी दोन हजार नऊला कायम शब्द काढला, त्याची नियमावली दोन हजार अकराला तयार झाली, अनुदान पात्र दोन हजार चौदाला केलं, अनेक आंदोलन केल्यानंतर दोन हजार सोळाला पहिला टप्पा देण्याचं मान्य केलं, सतराला दिला, त्यानंतर एकोणीसला मान्य केलं तो वीसला दिला, एकवीसला दिला. आता पुढचा टप्पा दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला जो शा-, म-, बैठक झाली त्या बैठकीमध्ये शासनाने मान्य केलं की वाढीव टप्पा दिला पाहिजे आणि त्याचा जी आर सुद्धा काढला.
हम्म. हम्म.
जर तुम्ही जी आर काढून देखील जर अनुदान देत नसाल तर आम्ही दाद मागायची कोणाकडे?
हम्म.
म्हणजे हे शासन करते, आम्हाला फसवतात हे स्पष्ट आहे. मग सरकार कोणाचे असू दे, सब घोडे बारा टक्के.
हम्म. हम्म.
आणि त्या ठिकाणी शिक्षक
सगळ्यांचा अनुभव तुमचा तेच आहे, सत्ता सरकार बदलतात पण मानसिकता बदलत नाहीये.
मानसिकता बदलत नाही, म्हणजे खुर्चीवरती कुणीही बसू दे.
हा. हा.
या ठिकाणी आज मुलाखत म्हणजे जे तुम्ही चर्चा घेतली त्याच्यामध्ये शासनाचे प्रतिनिधी माननीय शिक्षण मंत्री आवश्यक होते, कारण आमच्या ज्या व्यथा आहेत.
हम्म. तुमच्या हा ते ते पण सांगतो, आज राज्याच्या शिक्षण मंत्र्यांना या चर्चेमध्ये यावं यासाठी सकाळपासून आम्ही प्रयत्न करतोय.
हा.
ते येतो म्हणाले पण आतापर्यंत ते आलेले नाहीयेत. पण किमान टीव्हीवरून तुम्ही बघत असताना त्यांना थोडासा पाझर फुटेल अशी आशा करूया. पाझर फुटल्यानंतर मी दोन गोष्टी बोलतो असं त्यांना वाटू द्या आणि मग ते येतील अशी आशा करूया. पण मी ताईंकडे जातो.
मंगलाताई, तुम्ही तुमचा मुद्दा निश्चितपणे आत्महत्येचं समर्थन होऊ शकत नाही, पण ती माणसं किती घायकुतीला आलेली असतील, किती छळलं गेलं असेल त्यांना, काय त्यांची अवस्था असेल.
नाही, अगदी बरोबर आहे. अगदी त्यांना ऐका ऐका, माझं म्हणणं असं आहे, त्यांना छळलं गेलं असं नाहीये. ज्या शिक्षण संस्था आहेत त्या सरकारला कोणत्याही घाम फुटत नाही. माझी सुद्धा संस्था आहे, मी तर उपेक्षित घटकांसाठी चालवणारी संस्था आहे. माझी तर मतिमंद मुलांची संस्था आहे. गेल्या अठरा वर्ष दोन हजार आठ ला आम्ही मान्यता गव्हर्नमेंटची घेतली आणि चालवतोय. अशा असताना सुद्धा अठरा अठरा वर्ष शिक्षकांना आम्ही पगार कसे द्यायचे?
हम्म.
म्हणजे ती तर मतिमंद मुलं आहेत, आमची तर मतिमंद मुलं आहेत. या मुलांना जर शिक्षकांनी शिकवायचं असेल त्या लोकांना आम्ही पगार दिला पाहिजे, त्यांचं घर चालवलं पाहिजे.
हम्म.
एक शेवटी संस्था म्हणजे कुटुंब असतं आणि हे कुटुंब चालवत असताना आपण सगळ्यांनी बरोबर राहून एक संस्था चालवली गेली पाहिजे.
हम्म.
आणि ही संस्था चालवत असताना एखाद्या शिक्षकाला एखाद्या संस्था चालकांनी हे बोलणं तर योग्य नाहीच आहे. म्हणजे त्यांनी जे शब्दरचना वापरली ती तर कोणालाही आवडणार नाहीये की त्यांनी ती शब्दरचना वापरलेली. परंतु सरकारनी जर त्या संस्थेला अनुदान दिलं असतं आणि त्या संस्थेला अनुदान दिल्यानंतर त्या शिक्षकाला जर पगार मिळाला असता तर आज या धनंजयवर अशी वेळ आली नसती. आणि असे कितीतरी धनंजय आहेत की त्यांनी आत्महत्या केल्या, त्यांच्या कुटुंबावर सुद्धा ही अशी वेळ आली नसती.
हम्म.
आणि म्हणून धोरण ज्यावेळेला गव्हर्नमेंट आखतं त्यावेळेला नुसतं धोरणात्मक निर्णय घेणारे असं म्हणून किती वर्ष ते करतात हा सुद्धा आपण विचार केला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि म्हणून आज आमदार आहेत स्वामी, मी त्यांना अशी नम्र विनंती करेन की मला आनंद झाला की जरी शिक्षण मंत्री जरी नाही आले तरी स्वामी आलेले आहेत, तर स्वामींनी सभागृहामध्ये लक्षवेधी मांडावी या विषयावरची. अजून अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये त्यांनी लक्षवेधी मांडावी की इतक्या मोठ्या प्रमाणावर जर शिक्षक आत्महत्या करत असतील, म्हणूनच सांगितलं
पण ह्या मुजोरांचं काय करायचं? ह्या मुजोर संस्था चालकांचं काय करायचं ज्यांच्या तोंडून ही भाषा येते?
नाही, संस्था चालकांनी तर संस्था चालकांनी असं बोलणं
मे मेल तू फाशी घे आणि फाशी घेतल्यानंतर तुझ्या ठिकाणी दुसरा भरतो. यांना भर भरा, माणसं माणसं भरण्यात इंटरेस्ट आहे, माणसं मर मेली तरी चालतील.
नाही नाही हे नाही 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 हे हे बोलणं तर अजिबात योग्यच नाहीये.
हे काय भाषा आहे? हे कुठली मुजोरी आहे?
त्याची त्यांची शहानिशा चौकशी होईल, चौकशीनंतर त्यांना जे काही शिक्षा असेल ती होईल. परंतु मी तुम्हाला तेच सांगतेय की गव्हर्नमेंटनी ह्या सगळ्या गोष्टीवर फोकस केला गेला पाहिजे. अनुदान इतके दिवस त्या संस्थेला का दिलं गेलं नाही? अनुदान दिल्यानंतर मुळात म्हणजे आज तो रोलवर आला असता आणि रोलवर आला असता तर त्या मुलाला आज हे पाऊल टाकायची वेळ आली नसती, कारण त्यांनी सुद्धा पंधरा सोळा वर्ष सर्व्हिस केली आणि ही सर्व्हिस केल्यानंतर
संस्था चालकांनी किती आंदोलनं केली आतापर्यंत? संस्था चालकांनी किती आंदोलनं केली आतापर्यंत?
कुणी
मला माहित नाही, मी माझ्या माहितीसाठी विचारतोय.
आता संस्था चालकांनी आंदोलन, शिक्षक आणि संस्था चालकांचे, शेवटी शिक्षक आणि संस्था चालक दोन्ही रथाची चाकं दोन्ही आहेत एकत्र आणि दोघांनी मिळून या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
मग एकच चाक आंदोलन करताय, दुसरं चाक कुठं आहे?
कुठे बरोबर असतं?
केलं आंदोलन
असं नसतं. दोन्ही चाकं बरोबर असल्याशिवाय करू शकत नाही.
पाटील सर, पाटील सर बोला.
नाही, आंदोलन संस्था चालकही करत होते आणि शिक्षकही करत होते, पण याच्यात भरडला जातो तो शिक्षक.
हम्म. हम्म.
संस्था चालक जसं ताई म्हणाल्या की मोठ्या घरातले असतात किंवा सामान्य घरातले पण असतात, तर त्यांचं फारसं काही वाकडं होत नाही, कारण त्यांनी ते खिशातनं पैसे टाकून संस्था उभ्या केलेल्या असतात.
हम्म.
कारण शाळा सुरू करणं म्हणजे काय रस्त्यावर करता येत नाही, इमारत बांधावी लागते, सुविधा निर्माण कराव्या लागतात. पण याच्यातला सगळ्यात वाईट भाग असा आहे की मी सगळ्यांवर आरोप नाही करत हा, पण जसं शिक्षकांच्या शोषणाचा मुक्त परवाना आम्ही शब्द वापरला, त्याचप्रमाणे संस्था चालकांना शिक्षकांकडून नोकरी तुला देतो म्हणून डोनेशन घ्यायला सुद्धा परवानगी मिळाली.
हम्म.
ठीक आहे, परवानगी काही अशी लेखी नाही दिली जात, पण भ्रष्टाचाराला मुक्त परवाना मिळालेला आहे.
हम्म.
हे दुहेरी शोषण आहे शिक्षकांचं.
हम्म.
एका बाजूला नोकरी आज न उद्या अनुदान सुरू होईल या आशेपोटी शिक्षक पैसे देऊन नोकरी लागतात आणि अनुदान येत नाही म्हणून पगार सुरू होत नाही.
बरोबर.
हे अतिशय वाईट आहे. म्हणजे एका बाजूला पैसे दिलेले आहेत या अनेक शिक्षकांनी, मी सगळ्यांनी दिले असं मी म्हणत नाही, त्या सगळ्या संस्था चालकांनी शोषण केलं असं मी म्हणत नाही, पण मोठी संख्या आहे आणि हे जास्त दुःखद आहे आणि वाईट आहे.
हम्म हम्म. हेरंब सर, हे दुहेरी शोषण, एक संस्था चालकांकडून होणार आणि दुसरं सरकारकडून होणार.
याचं उत्तर काय? ही व्यवस्था निर्माण सरकारने सरकारनेच व्यवस्था निर्माण केली ना.
हा.
विनाअनुदान धोरण मुळात वाईट आहे. त्या विरोधात जे आंदोलन व्हायला होतं, या त्याला विरोध जो व्हायला होता तो नाही झाला.
विलास, याच्या याच्यामधला काळा विनोद हा आहे की ज्या शाळेत, ज्या आश्रमशाळेमध्ये धनंजयने आत्महत्या केली
वस्तुस्थिती आहे. मला आधी आठवतं की पहिला
हम्म.
त्या आश्रमशाळेचं नाव आहे फुले शाहू आंबेडकर आश्रमशाळा योजना.
हो.
म्हणजे ज्या फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र शिक्षण क्षेत्रातली धोरणं म्हणून आम्ही पुढे नेतो, त्यांच्याच नावानं महाराष्ट्र सरकारने ही योजना सुरू केली, फुले शाहू आंबेडकर आश्रमशाळा, आणि त्या आश्रमशाळेमध्ये हा बळी आहे. अठराशे ब्याऐंशी साली महात्मा फुलेंनी सर्वांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण द्या ही मागणी केली. त्याच महाराष्ट्रामध्ये एकशे बेचाळीस वर्षानंतर तुला
Founder of Veera.
उद्या या प्रश्नावर सरकारला जाब विचारला पाहिजे आणि तोपर्यंत जोपर्यंत तुम्ही हा निर्णय घेत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातल्या इतर कुठल्याही विषयावर चर्चा करू नका, इतकी ठाम भूमिका सर्व शिक्षक आमदारांनी, पदवीधर आमदारांनी घेतली पाहिजे असं मला वाटतं.
हम्म.
धनंजयचं हौतात्म्य जर वाया जाऊ द्यायचं नसेल आणि पुन्हा पुन्हा या जर चर्चा करायची नसतील, पुन्हा आंदोलन करायचे नसतील, तर मला असं वाटतं की प्रस्थापित शिक्षक संघटना सुद्धा ज्या आहेत त्यांनी सुद्धा याच्यामध्ये सामील झालं पाहिजे. याचं कारण ही विनाअनुदानित ही शिक्षण क्षेत्राला एक कीड आहे आणि ती बंद झाली पाहिजे.
ठीक आहे. के पी पाटील सर, संस्था चालकांकडून ज्या प्रकारचे डोनेशन्स घेतले जातात, आधीच ते घेतले जातात आणि नंतर जमलं तर त्याच्यातून थोडा बहुत पगार आणि आशेवर जगवणं, खरं तर ते जगवणं नाही, मरवणंच म्हणूया आपण. या सगळ्या व्यवस्थेला बंद कसा घालायचा, ही व्यवस्था बदलायची कशी, तुमच्याकडे त्याच्याबद्दलचं काही धोरण आहे?
याच्या संदर्भात आदरणीय त्यावेळेसचे शिक्षण मंत्री केसरकर साहेबांना आम्ही सविस्तर निवेदन केलं होतं की खरी कुचंबना याच व्यक्ती मंडळीकडून होते.
हम्म.
खरी एकतर शाळेतही जायचं आणि स्वतःच्या पगारासाठी आझाद मैदानाला पण जायचं, आणि ही मंडळी वरून शाळेत जॉईन झाल्यानंतर अनेक शिक्षकांना जॉईन पण करून घेत नाही.
हम्म. हम्म.
पगार आपण मागायचा, जॉईन करून घेत, नोटीस करणार आणि टर्मिनेट करणार, घरी काढून देणार. या व्यवस्थेतून होणाऱ्या आत्महत्या वेगळ्या आहेत.
हम्म.
ही संस्था चालक मंडळी जर खांद्याला खांदा देऊन जर उभं राहिली तर मला असं वाटतं निश्चित एका दिवसात हा प्रश्न मिटू शकतो.
हम्म.
परंतु आतल्या अंगाला शासनाला वेगळं भूमिका घ्यायला लावायची आणि बाहेर आमच्या मैदानावर आल्यानंतर अश्रू मगरीचे गाळायचे, ही व्यवस्था चांगली नाही.
हम्म.
कुलकर्णी हेरंब कुलकर्णी सरांनी सांगितलं की विधान परिषद असं तसं, माझं तर अशी मागणी आहे, सात पदवीधर आणि सात शिक्षक आमदारांचा एक वर्षाचा पगार अजिबात देऊ नका. याच पगारातून तुम्ही म्हणताय ना तरतुदीला पैसे नाहीत, याच पगारातून आमचा या चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाला अनुसरून तात्काळ तुम्ही तो निधी वर्ग करा. सरळ सरळ हा विषय, ही मंडळी आमच्या आत्महत्येला खरी जबाबदार असणारी आहे.
ठीक आहे,
तर ही सभागृहात लढणारी मंडळी अभ्यंकर साहेब आणि आजगावकर साहेब जर सोडली तर बाकी मंडळी यावर कुठेही बोलायला तयार नाहीये.
ठीक आहे.
ही खरी शोकांतिका आहे आणि संस्था चालकाने जर आमच्या पाठीला काठी लावली.
खंडेरावजी, खंडेरावजी चर्चेच्या शेवटाकडे येतो मी.
आत्ताच सांगितलं की के पी पाटलांना की या शिक्षक आमदारांचा पगार कट करा.
हम्म. हा.
त्यांचा सात शिक्षक आमदारांचा पगार किती आणि आमचं अनुदान किती, ही बाब ही बाब चुकीची आहे.
नाही नाही, तो राग म्हणून ते व्यक्त करतायत, राग म्हणून किमान त्यांनी आवाज उठवावा ही अपेक्षा आहे त्यांची, म्हणजे ते संताप व्यक्त करतायत.
पहिला आम्हाला वार्षिक जे बजेट लागतंय, नाही ठीक आहे ना, वार्षिक जे बजेट लागतं ते बजेटची मंजुरी तुम्ही अगोदर दिलेली आहे.
हा. हम्म. हा.
ज्या वेळेला तुम्ही जी आर पास केला त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं एवढे एवढे बजेट लागतंय, एवढे एवढे पैसे तरतूद त्यात केलेली आहे, केलेली अकराशे साठ कोटीचे रुपये तरतूद केलेली होती.
हम्म. हम्म.
मग ते अकराशे साठ रुपये गेले कुठं, अचानक जा गायब झाले कसे?
हम्म. हम्म.
आणि वाढीव वीस टप्प्यासाठी अकराशे साठ कोटी रुपये लागत नाहीत, तर वाढीव टप्पा जो आहे तो आम्हाला वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के याच्यासाठी चारशे पासष्ट कोटी लागतात.
हम्म.
आणि ज्या अघोषित शाळा आहेत, ज्या शासनाने काढलेली जी यादी आहे त्याला एकशे एकाहत्तर कोटी रुपये लागतात.
हम्म.
मग हे बजेट अकराशे कोटीपेक्षा कमी आहे, म्हणजे तुम्ही वाढीव वर्षाला तुमचं बजेट हे वाढत जाणार आहे आणि त्यानुसार तुम्ही तरतूद केलेली आहे.
हम्म. हम्म.
मग तरतूद केलेली असताना अचानकपणे तुम्ही मागं का फिरला, तुम्ही न देण्याचं कारण काय?
हम्म. हम्म.
आणि ह्या हा फसवणूक केली.
हा, फसवणूक झाली. मी मी ताईंकडून एक कमेंट घेतो.
आणि या ठिकाणी आणखीन एक, एक आणखीन एक की आत्ता सांगितलं की संस्था चालकांचं, सगळे संस्था चालक काय तसे नसतात, बरोबर आहे.
हा. हा. हम्म.
अनेक संस्था चालक स्वतःचा खर्च करून शाळा देखील चालवतात आणि आज आम्हाला संस्था चालक इथं मैदानात लावून देतात म्हणून आम्ही ह्या ठिकाणी येतोय. बरेच जे असे संस्था चालक आहेत की जे हाताच्या बोटावरती मोजण्या इतके की ते शिक्षकांना तिथं गेल्यानंतर त्रास देतात किंवा हजर करून घेत नाहीत असे आहे. परंतु अनेक शिक्षण संस्था चालकांनी आम्हाला मैदानात लावून दिल्यामुळं आज पण आम्ही ही आंदोलन करू शकलो आणि ह्याच्यामध्ये संस्था चालक सुद्धा सहभागी आहेत. दोष कोणत्या ठिकाणी आहे? शासनाच्या माध्यमातून आहे.
हम्म.
शासनानं जर दिलं तर आम्हाला एक वीस चाळीस साठ ऐंशी शंभर पाच टप्प्यामध्ये दिलं तर आम्हाला पाच वर्षामध्ये सगळ्या शाळा अनुदानित होतात.
हम्म. हम्म.
मग वीस वर्षे लागली का? दोन हजार नऊला शब्द
बरोबर, हा मुद्दा आहे. पण मग आज, आज एका बाजूला विनाअनुदानितचा हा सगळा मुद्दा असताना पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा एक निर्णय आलाय.
निघाला.
त्या निर्णयाच्या नंतर आता विनाअनुदानित नाही, बाकीच्या शिक्षकांच्या सुद्धा अस्तित्वावर घाला येण्याची शक्यता, इथल्या मराठी शाळांवर वर घाला येण्याची शक्यता आहे. त्याच्यावर एक वेगळी सविस्तर चर्चा करायची आहे, पण मला आमदार महोदय सापडलेत म्हणून मी संधी सोडत नाहीये. आज शिक्षकांच्या मनात प्रचंड भीती आहे, या निर्णयाच्या नंतर शाळांचं काय होणार, आपलं काय होणार? स्वामी हम्म
पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय संच मान्यतेचा आहे तो म्हणजे सरकारी आणि अनुदानित शाळांचा किंवा सगळ्या शाळांचा करेक्ट कार्यक्रम लावणारा शासन निर्णय आहे असं म्हणता येईल.
हम्म
कारण त्या निर्णयानुसार लाखो शिक्षकांची पदं या ठिकाणी संपणार आहे.
हम्म.
म्हणजे एकीकडं अनुदानही द्यायचं नाही आणि पदं संपवण्याचा शासन निर्णयही घ्यायचा, हा एक कुठंतरी शिक्षकावर होणारा प्रचंड अन्याय होणारा शासन निर्णय. आणि त्या निर्णयामुळं खेड्यापाड्यातल्या शाळा ह्या बंद पाडायच्या.